अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळले. गुजरातमध्ये विमान कोसळल्याची घटना घडली आहे. हे विमान अहमदाबाद शहरात विमानतळाजवळ मेघानीनगर या रहिवाशी भागात कोसळलं. या घटनेत 204 लोकांचे प्राण गेले आहेत, तर एका ब्रिटिश नागरिकाचे प्राण वाचले आहेत. अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी 41 जखमींवर उपचार सुरू असल्याचं सांगितलं आहे. दुर्घटनाग्रस्त विमान बोईंग कंपनीचं ड्रीमलायनर प्रकारातलं 787-8 हे विमान होतं. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचंही निधन झाल्याचं स्पष्ट झालं आहे. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांनी माध्यमांशी बोलताना या वृत्ताला दुजोरा दिला आहे. रुपाणी हे विमानानं लंडनला जात होते, त्यामुळे त्यांचं निधन ही भाजपसाठी मोठी हानी असल्याचं CR Patil यांनी म्हटलं आहे. दरम्यान या अपघातातून ब्रिटिश नागरिक असलेले एकमेव प्रवासी वाचले आहेत. विश्वास कुमार रमेश असं त्यांचं नाव असून ते विमानातील 11A क्रमांकाच्या सीटवर होते, अशी माहिती अहमदाबादचे पोलीस आयुक्त GS Malik यांनी ANI वृत्तसंस्थेशी बोलताना दिली. विमानानं उड्डाण घेताच 30 सेकंदातच मोठा आवाज झाला आणि विमान कोसळलं. हे एवढ्या कमी वेळात घडलं की काही समजलंच नाही, असं विश्वास माध्यमांशी बोलताना म्हटल्याचं समोर आलं आहे. हे विमान एअर इंडियाचे फ्लाईट A171 होतं. उड्डाणानंतर लगेचच हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. 242 प्रवाशांसह हे विमान लंडनला गॅटविक येथे जात होतं. या अपघातस्थळी अग्निशामक दलाची वाहनं, पोलीस तसेच मदतकार्य करणारी पथकं कार्यरत झाली असून गुजरात सरकार आणि केंद्र सरकार मदतकार्य करत आहेत. हे विमान मुलांच्या वसतिगृहावर कोसळलं आहे. BBCशी बोलताना रुग्णालयात काम करणाऱ्या एका व्यक्तीनं सांगितलं, घटनेनंतर सर्वत्र काळा धूर पसरला. रुग्णवाहिका तिकडे धावल्या. लोकांच्या देहाचे तुकडे पडले होते. मुलांच्या वसतिगृहालाही धक्का बसला असेल. या घटनेमुळे 2001 साली झालेल्या भूकंपाची आठवण झाली. टाटा समूहाकडून या अपघातावर तीव्र दुःख व्यक्त करण्यात आलं आहे. या दुर्घटनेतील प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत देणार असल्याचं टाटा सन्सचे अध्यक्ष N Chandrasekaran यांनी एक्सवर केलेल्या एका पोस्टमध्ये सांगितलं. त्याचबरोबर जखमी झालेल्यांच्या उपचाराच्या खर्चाचा भारही उचलणार असल्याचं टाटा समूहानं स्पष्ट केलं आहे. तसेच BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीचं पुन्हा बांधकाम करण्यासाठी मदत करणार असल्याचंही चंद्रशेखरन म्हटले आहेत.